ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय 13 भाग 4. गेल्या भागामध्ये आपण बुद्धी म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, म्हणजे अव्यक्त म्हणजे काय ते पाहिलं. त्याच्यानंतर पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, त्याचे 10 विषय याच्याविषयी चर्चा केली आणि विषयांची वाटणी कशी तेच आपण पाहिलं. आता पुढे जाऊया. मन म्हणजे काय ते एक महत्त्वाचा भाग पाहिला. आता पुढे जाऊया. आता त्या 36 गोष्टींमध्ये इच्छा आहे, द्वेष आहे, सुख आहे, दुःख आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहेत. मग आता इच्छा म्हणजे काय, तर मागल्या भोगांच्या आठवणीनं जी जागी होते ती इच्छा. म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये आपण होळीच्या निमित्तानं पुरणपोळ्या खाल्ल्या, पण म्हणजे मला गेल्या होळीपासून पुढे येणाऱ्या होळीपर्यंत पुरणपोळ्यांची इच्छाच होणार नाही असं आहे का? नाही. नुसत्या आठवणींनीसुद्धा माणसाच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते. म्हणून मागल्या भोगांच्या आठवणीनं जी जागी होते ती इच्छा असं म्हटलंय. पडताची श्रवणी वृत्तांत होतसे जागृत वृत्ती जी का, आणि इंद्रियांचा विषयांशी योग घडता सवेग उठावोनी. ज्या ज्या ठिकाणी इंद्रिय आणि विषय समोरासमोर येतात त्या ठिकाणी इच्छा निर्माण होते. आता इच्छा दोन प्रकारची असते, करण्याची सुद्धा आणि न करण्याची सुद्धा. उदाहरणार्थ समोर श्रीखंड आहे आणि आपण आहोत, म्हणजे आपली जिव्हा तयार आहे, इंद्रिय तयार आहे आणि समोर विषय वस्तूसुद्धा आहे. आता श्रीखंड समोर आहे, जिव्हा तयार आहे, ह्याच्यामध्ये निर्माण काय होते तर इच्छा निर्माण होते. आपल्याला असं वाटतं की एखादा चमचा तरी आपण चाखून बघावं, म्हणजे इंद्रिय आणि विषय यांच्यामध्ये जिचं स्थान असतं ती असते इच्छा. आता ही इच्छा कसली आहे? करण्याची आहे, म्हणजे सकारात्मक इच्छा आहे. पण समोर अभ्यासाचं पुस्तक आणि एखादा विद्यार्थी, त्याचे डोळे, हे इंद्रिय आहे तयार, इंद्रिय आहे आणि समोर पुस्तक आहे, परंतु आत्ता त्या इंद्रियाला त्या पुस्तकांमधलं काही ग्रहण करावंसं वाटत नाही आहे. म्हणजेच काय, इंद्रिय आणि विषय यांच्यामध्ये जी आहे पण जिला आत्ता कार्य करावंसं वाटत नाही ती सुद्धा इच्छाच. थोडक्यात काय, तर इच्छा इंद्रिय आणि विषय यांच्यामध्ये राहते ती इच्छा. कुणी काहीही सांगितलं तरीसुद्धा जी आवरता येत नाही ती इच्छा, जी आतून खवळून उठते ती इच्छा, हात धरून धावत सुटते. कुणाचा हात धरते? कामाचा हात धरते. काम म्हणजे वर्क नाही, तर काम म्हणजे पुन्हा इच्छा. काम जो आपल्या अंतरंगामध्ये असतो त्याचा हात धरून धावत सुटते. हिच्यामागे मनसुद्धा फरफटत जातं. घालू नये तिथे ही तोंड घालते, जिच्यामध्ये बुद्धीसुद्धा बावचळते ती इच्छा.
आता ही इच्छा पूर्ण झाली तर मनाला मिळतं ते समाधान, आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर जो निर्माण होतो त्याला द्वेष असं म्हटलेलं आहे. या 36 संघातामध्ये द्वेष हा एक भाग आहे. म्हणून इच्छिल्यासारिखा विषय अर्जुना सर्वथा लाभेना इंद्रियांसी, ऐसी स्थिती होता उपजेजी वृत्ती तिचं नाव देती द्वेष ऐसे. त्यामुळे द्वेष म्हणजे काय, इच्छेची पूर्ती झाली नाही अशा वेळेला जी स्थिती तयार होते त्याला द्वेष असं म्हटलेलं आहे. आता पुढचा मुद्दा आहे तो आहे सुखाचा. आता जे का सुख तेची ऐसे जाण तयाचे लक्षण सांगू तुझं. ओवी क्रमांक 202. सुखाचं लक्षण सांगितलं आहे. काय सांगितलं सुखाचं लक्षण? तर ज्या गोष्टीची गाठ पडल्यानंतर जीव आपली सगळी शल्य विसरतो, सगळ्या तक्रारी त्याच्या संपतात, संपतात म्हणजे विसरतो, त्याचं नाव आहे सुख. सुख येतं तेव्हा अनेक गोष्टींची आठवण आपल्याला होत नाही. म्हणजे कोणाकोणाची आठवण होत नाही तर काया वाचा मन निष्क्रिय होऊन देहाचे स्मरण लोपू लागे, या कशाचीही आठवण होत नाही. प्राण पांगळा होऊन जातो आणि सात्विक भाव दुप्पट जोराने वर उसळी मारून येतो. हृदयाच्या एकांतात सगळ्या इंद्रियवृत्तींना थापटून थापटून ते झोपून टाकतं. शेवटची गोष्ट सांगू काय? काय सांगू फार येथे जीवाप्रती होय आत्मप्राप्ती धनंजया, तया स्थिती लागी सुख ऐसे जाण दुःखाचे लक्षण ऐका आता. स्वामींनी ते अधिक सोपं करताना आपल्याला सांगितलं की जिथे जीवाला आत्म्याची प्राप्ती होते त्याला सुख असं म्हणावं. म्हणजे हे सुख हे लौकिकाच्या सुखाचा विचार इथं केलेला नाही, कारण लौकिकातलं सुख हे फार काळ टिकत नाही, ते येणारं जाणारं असतं. पण ज्या वेळेला जीवाला आपण कोण आहोत याची जाणीव व्हायला लागते, त्याला आत्मप्राप्ती व्हायला लागते, तेव्हा त्याला देहाचं बंधन त्याला उरत नाही, ते गळून पडतं. काय वाचा मने खऱ्या अर्थानं तो सगळ्यातनं बाहेर पडतो. त्यावेळची जी समाधानाची स्थिती असते त्याला सुख म्हटलेलं आहे, असं या अध्यायात सांगितलं आहे. मग आता दुःखाचं लक्षण कुठलं? तर तरी सर्वथैव आत्मप्राप्ती विण व्यर्थ हे जीवन तेची दुःख. ओवी क्रमांक 209. पण ह्याच्या विपरीत जे ते दुःख म्हणजे मनोरथांच्या संगतीनं जे प्राप्त होत नाही, आत्म्याला किंवा जीवाला आत्म्याची प्राप्ती होत नाही आणि तेव्हा सगळं जीवन व्यर्थ जातं, ते म्हणजे दुःख. कल्पनेच्या संगे नव्हे प्राप्त सुख, एरवी ते देख स्वयंसिद्ध. एरवी तो नाद सोडला तर आहेच ते सगळं म्हणजे आहे ते सगळं सुखच आहे आणि जे जे उरलेलं आहे ते सगळं दुःख आहे.
या ठिकाणी खरं तर हा विषय खूप मोठा आहे सुख आणि दुःखाचा, पण या 36 गोष्टींच्या त्याच्यामध्ये सुखदुःख जी येतात त्याला अगदी स्पर्श करून माऊलीसुद्धा पुढे गेलेली आहे आणि त्याला तेवढाच स्पर्श करून स्वामीसुद्धा पुढच्या टप्प्यावरती गेलेले आहेत. इथे सुख म्हणजे आत्मप्राप्ती आणि दुःख म्हणजे आत्मप्राप्ती न होता घालवलेलं जीवन, अशी अगदी साध्या सोप्या व्याख्या केलेल्या आहेत. आणि आता पुढचा मुद्दा काय आहे, तर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे चेतना. आता धनंजया चैतन्य अलिप्त असे साक्षीभूत शरीरी जे. नखापासून केसापर्यंत सगळ्या शरीरामध्ये ही चेतना सदैव जागी असते. बघा ना, केस अगदी हलका जरी ओढला गेला तरी आपल्याला त्याची जाणीव होते. म्हणजे एवढे केस आपल्या डोक्यावरती असतात, त्यातला एखादा हलका अलगदपणे जरी खेचला गेला तरीसुद्धा त्याची जाणीव आपल्याला होते. अशी नखांपासून केसांपर्यंत सगळ्या शरीरामध्ये ही चेतना पसरलेली असते. बाळपण येतं, ते संपतं, मग तारुण्य येतं, पण चेतना बदलत नाही. मन, बुद्धी ही सगळे चेतनेचंच अमृत पितात जणू, आणि जोपर्यंत चेतना आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी टवटवीत असतात. एक अप्रतिम दृष्टांत इथं दिलेला आहे, ते म्हणजे चेतना म्हणजे काय, तर मायारूपवना वसंत जे साच वागे सारखेच जडाजडी. की शरीरामधला वसंत म्हणजे चेतना. आणि हा जो वसंत ऋतू आहे म्हणजे ही जी चेतना आहे ती जडामध्ये सुद्धा असते आणि सजीवामध्ये सुद्धा असते. आता हे थोडंसं आपल्याला गोंधळात टाकतं. आपल्याला असं वाटतं जे हालताय, चालताय, बोलताय, फिरताय ते जे काही आहे ते चेतनेने युक्त आहे. पण आपल्याकडे असं म्हटलं आहे की जडामध्ये सुद्धा चेतनत्व असतं. म्हणजे निर्जीवातही चेतनत्व असतं, सजीवातही चेतनत्व असतं. पण मग त्याला निर्जीव म्हणण्याचं कारण काय? कारण त्या चेतनेचं प्रमाण तिकडचं कमी असतं, त्याचं जे चांचल्य असतं चेतनेतलं ते थोडंसं तिथे कमी असतं. आणि सजीवांमध्ये मात्र ही चेतना अतिशय वरच्या पातळीवरची असते आणि म्हणून सजीव म्हणजे ते चालताना दिसतात आणि जड मात्र चालताना दिसत नाही. पण चेतना दोन्हीकडे सारखीच असते. सारखीच असते म्हणजे दोन्हींमध्ये ती असते, त्याचं प्रमाण कदाचित कमी जास्त असू शकतं. पण मग हे कसं चैतन्य कसं समजून घ्यायचं? तर एक असा दृष्टांत देतात ज्ञानोबा की आपलं सैन्य किती हे राजाला ठाऊक नसतं. माझ्या सैन्यात नेमकी किती मंडळी आहेत बाबा, किती तलवारी आहेत, किती भाले आहेत, हे सगळं राजाला ह्याचा प्रत्येक गोष्टीचा हिशोब असतोच असं नाही. पण केवळ त्याच्या आज्ञेने परचक्राचा पराभव होतो, केवळ त्याच्या आज्ञेनं सारं सैन्य शत्रुसैन्याचा पराभव करतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीची माहिती राजाला नसेल पण आज्ञा देणारा जसा राजा आहे तसं या चेतनेचं स्थान हे त्या राजाचं स्थान आहे जणू. सगळं काही जे घडत असतं ते चेतनेमुळेच घडतं.
पूर्ण चंद्र आकाशामध्ये उगवला की जशी समुद्राला भरती येते, लोहचुंबकामुळे लोखंड हलायला लागतं आणि आकाशात सूर्य उगवताना जगाचे व्यवहार सुरू होतात. कासवी पिल्लांचं पोषण कसं करते तर केवळ त्याच्याकडे स्नेहदृष्टीतनं बघून. तसं शरीर जिच्या असण्यानं हलू चालू लागतं तिला म्हणायचं चेतना. आपण सगळेजण अगदी साधा दृष्टांत द्यायचा दरवेळेला दिला जातो तो म्हणजे जोपर्यंत या शरीरामध्ये चैतन्य आहे तोपर्यंत हे शरीर असतं, त्या शरीराला एक नाव असतं. पण ज्या क्षणी ते चैतन्य निघून जातं त्या क्षणी त्याची बॉडी होते. हा सगळ्यात मोठा फरक आहे. आणि म्हणून ह्याला वसंत ऋतू म्हटलं आहे. चैतन्याशिवाय शरीर जसं निष्प्राण आहे, म्हणजे त्याला लाकडासारखं होऊन जातं, पण जेव्हा त्याच्यामध्ये वसंत असतो त्यावेळेला जसं लाकडाला म्हणजे त्या ओंडक्याला पालवी फुटते, त्याप्रमाणे या शरीरामध्ये जोपर्यंत चेतना आहे तोपर्यंत ते हलतं चालतं फिरतं राहतं. हे चेतना तत्व अतिशय महत्त्वाचं आहे. आता पुढचं तत्व सांगितलं गेलं आहे ते आहे धृती. धृती म्हणजे काय तर महाभूता माझी परस्पर स्वभावता वैर दिसे स्पष्ट. काय पृथ्वी लागी जिरविना पाणी, पाण्याची आटणी तेज करी. फार वेगळा विषय आपल्यासमोर मांडलेला आहे की पंचमहाभूत जी आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, या पाच महाभूतांमध्ये एकमेकांमध्ये वैर आहे असं आपल्याला सांगितलं आहे. कसं सांगितलं आहे पहा की महाभूतांचं अतिशय वैर असतं. कसं तर पाणी पृथ्वीला गिळून टाकतं, म्हणजे पाणी पसरलं की पृथ्वी दिसेनाशी होती, जमीन दिसेनाशी होते. तेजामुळे पाणी नाहीसं होतं, वायूमुळे तेज निघून जातं. म्हणजे एखादा दिवा आहे लावलेला, पण ती लावली आहे आणि जोराचा वारा आला तर त्यातली ज्योत थरथरून मग ती विझते. त्यामुळे वाऱ्यामुळे तेज विझू शकतं, गगन वायूला गिळून टाकतं. अशी ही सगळी एकमेकांची वैरी आहे ती पंचमहाभूतं. आणि असे पाच वैरी एकत्र ठेवणं ही गोष्ट सोपी नाही. पण ह्या मानवी देहामध्ये पंचमहाभूत एकत्रितपणे राहतात. फक्त मानवी देहात असं नाही, जिथे जिथे आकाराला आलेल्या आहेत गोष्टी तिथे तिथे सजीवांमध्ये पंचमहाभूत एकत्र वास करतात, गुण्या गोविंदांनी नांदतात, एकमेकांच्या संगतीनं एकमेकांना पुष्ट करतात. ह्या सगळ्यांना विरोधी गोष्टींना सुद्धा धरून ठेवण्याचं जे तत्व आहे त्याला म्हटलेलं आहे धृती. धृती म्हणजे धरून ठेवणे, धृ धातू आहे, धरून ठेवणे. सगळे एकमेकांचे वैरी आहेत पण पाचही जणांना एकत्र बांधून ठेवलं आहे, त्याला म्हटलेलं आहे धृती. मग पुढचा मुद्दा येतो तो आहे संघाताचा. संघात म्हणजे काय तर जीवभाव धारण करून असणारा हा 35 तत्वांचा मेळावा, यालाच म्हणायचं संघात. म्हणजे जे 36 तत्व सांगितली त्यातला एक आहे संघात. या सगळ्यांना एकत्र केल्यानंतर जे घडतं त्याला म्हटलेलं आहे संघ. आणि या 36 गुणांनी जे साचतं ते म्हणजे शरीर.
क्षेत्र ऐसे नाव ह्याचीच सर्वथा असे पंडुसुता प्रसिद्ध जे, तुझ लागी ऐसे 36 भेद करोनी विशद सांगितले. पण हे वेगवेगळे आहेत का? तर त्याला सुंदर उदाहरण दिलेलं आहे की धनंजया चाकधुरा इत्यादिक रथांची अनेक अंगे जी का त्यांच्या समूहास रथ ऐसे नाव सर्व अवयव तोची देह. रथ म्हणजे काय? तर रथाचे सगळे भाग, सगळे अवयव मिळून होतो तो रथ, किंवा आपल्या शरीरामधले सुद्धा सगळे अवयव मिळून जो होतो त्याला आपण देह म्हणतो. हत्ती, घोडे या सगळ्यांनी मिळून जी होते त्याला सैन्य म्हणतात. सगळी वेगवेगळी अक्षरं एकत्र आणली, शब्द एकत्र आणले, विरामचिन्ह एकत्र आणली आणि त्यातनं जे तयार होतं ते असतं वाक्य. मेघ, वारा या सगळ्यांचा जो समूह असतो तो म्हणजे आकाश. विविध लोकांचा समूह एकत्र येऊन राहतो त्याला जग असं म्हणतात. तेल, वात आणि ज्योत या तीन गोष्टी एकत्र आल्या की जे घडतं त्याला दिवा असं म्हणतात. तसं ही 36 तत्व एकत्र झाली की होतं ते क्षेत्र, म्हणजेच अर्थात शरीर. आणि पुन्हा एकदा सांगितलं की याला क्षेत्र म्हणण्याचं कारण काय, तर इथे कधी पाप पिकतं, कधी पुण्य पिकतं, पण काही पिकल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून ह्याला कौतुकानं क्षेत्र असं म्हटलेलं आहे. अर्थात याची नावं कितीतरी आहेत आणि ह्या क्षेत्राची मर्यादा किती, तर सांगताना कसं सांगितलं आहे की परतत्वाच्या अलीकडे दिसणारं आणि भासणाऱ्या विश्वापर्यंत जे जे म्हणून आहे ते सगळं क्षेत्र. म्हणजे दोन कक्षा आहेत, एक आहे लौकिकाची कक्षा आणि एक आहे पारलौकिकाची कक्षा. या लौकिकाच्या कक्षेपासून पारलौकिकाच्या कक्षेपर्यंत, पारलौकिकाच्या आत खाली जेवढं म्हणून आहे त्या सगळ्याला क्षेत्र असं म्हटलेलं आहे. तरी परब्रह्मा अलीकडे येथे होते आणि जाते जे जे काही, चराचरादिक माफ करा, चराचरादिक अर्जुना समस्त जाणजे निभ्रांत क्षेत्रची हे. म्हणजे संपूर्ण लौकिक व्यवहाराला व्यापून टाकतं, चर आणि अचर या दोघांमध्ये जे सापडतं त्याला म्हटलेलं आहे क्षेत्र. आणि आता ह्याच्यानंतरचा महत्त्वाचा भाग सुरू होणार आहे आणि तो म्हणजे ज्ञान. पण ह्या ज्ञानाच्या आधीसुद्धा एक छोटासा भाग हे केलेला आहे, तो म्हणजे परिसुर नर सर्प ऐशा भिन्न योनी होती गुण कर्मसंगे, तोची गुणत्रय विभाग साचार तुझं सविस्तर पुढे सांगू. असं म्हणून ज्ञानापर्यंत तर आपल्याला नेणार आहेतच, पण गुणत्रय विभाग म्हणजे नेमका काय तेही आपल्याला पुढे उलगडून सांगितलं जाणार आहे. तर असं चौथ्या भागामध्ये आपण 251 ओव्यांपर्यंत आलेलो आहोत. या 251 ओव्यांपर्यंत जो 36 गुणांचा संघात आहे, 36 गोष्टींचा संघात आहे, तो इथे सांगून पूर्ण झाला आणि पुढचा भाग हा ज्ञानासाठीचा असणार आहे.